ती होऊ नये हाच त्यामागचा मोठा उद्देश आहे.
सर, जीएसटी परिषदेने 12 आणि 28% स्लॅबच रद्द केलं आहे. आता 18% स्टँडर्ड दर आणि 5% मेरिट दर असे दोनच दर अशी रचना केलेली आहे आणि काही निवडक वस्तू आणि सेवांसाठी 40% विशेष डी-मेरिट दर असणार आहे. याचं विश्लेषण कसं कराल?
बघा, आपल्या दैनंदिन व्यवहारातल्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी वेगवेगळ्या लोकांचा आपण विचार केला, अगदी सुरुवातीला आपण शेतीप्रधान देश आहोत, तर आपण शेतीचा विचार केला तर तिकडे ट्रॅक्टर्स आहेत किंवा त्या इरिगेशनचे काही भाग आहेत, ॲग्रो मशिनरी आहे, त्यांना 5% आणली. हा एक महत्वाचा निर्णय. आता गृहिणी म्हटलं तर घरचं आपलं जे बजेट असतं तर त्या बजेटमध्ये अगदी म्हणजे ग्रामीण असू दे तर शहरी असू दे, टूथपेस्ट आहे, अशा शॅम्पू आहे, अशा बऱ्याच गोष्टी आता वापरल्या त्या आता ज्या आपण म्हणू शकतो की ते जीवनावश्यक झाले आहेत, तर तिकडे सरसकट 5% आणले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला आपण हेल्थ केअर म्हणतो, आपण जी इन्शुरन्सची पॉलिसी घेतो त्याच्यावरती बऱ्याच दिवसापासून मागणी होती की हा 0% आणावा, आणि ती मात्र एक मोठी झेपच आपण म्हणता येईल की मेडिकल इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स या दोन्ही ठिकाणी हा 0% आणलाय. हा एक महत्वाचा घटक आहे. आणि जसं याबरोबरच जे स्टुडंट आहेत तर त्यांच्यासाठी जो जीएसटी होता, मग ती पुस्तकं असतील किंवा मॅप्स किंवा पृथ्वीचा आपण ज्याला ग्लोब म्हणतो त्या सगळ्यावरती पण त्यांनी 0% आणला. आणि एक भरारी लागते कुठल्याही देशाला आणि ती भरारी मिळते नेहमी ऑटोमोबाईल क्षेत्रामधून. हा सगळ्या देशांचा इतिहास आहे. तर त्या दृष्टीने विचार केला तर ज्या गाड्या किंवा त्याचे जे तत्सम जे प्रॉडक्ट्स असतात त्याच्यावर 28% 18% आणले, 3 व्हीलर्स, 2 व्हीलर्स या सगळ्यावर आणलंय. आणि एकूणच ज्याला आपण म्हणू शकतो की जास्तीत जास्त मागणी कशी वाढेल आणि त्याचं कन्झम्पशन कसं वाढेल, कारण आपली क्रयशक्ती ही चांगली आहे, 144 करोडची आपली लोकसंख्या आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा हा प्रयत्न आहे. हे सगळं करत असताना ज्या काही ऐषारामाच्या गोष्टी आहेत, मगाशी तुम्ही पण उल्लेख केला, म्हणजे तंबाखू, तंबाखूजन्य पदार्थ, त्याशिवाय आता एक नवीन अजून जी त्यांनी कॅटेगरी 28% 40% नेली आहे ती म्हणजे शीतपेय, जी कृत्रिम शीतपेय आहेत. म्हणजे मागे सुद्धा असा एक उल्लेख होता की आपल्या देशामध्ये कितीतरी जी आपण म्हणू शकतो की नैसर्गिक पेय आहेत, म्हणजे त्याला उसाचा रस म्हणू शकतो, शहाळ्याचं पाणी म्हणू शकतो, लिंबू सरबत, अशा गोष्टींकडून, किंवा कोकणामध्ये आपण बघितलं तर कोकम सरबत घेतात, तर अशा गोष्टींच्या ऐवजी लोकांचा जो कल होता या ज्याला आपण एरेटेड वॉटर्स म्हणतो, तर त्याचा तो कमी व्हावा या उद्देशाने मला वाटतं हा एक निर्णय घेतला की तिकडे 40% कर लावलाय, तर लोकांनी त्या दृष्टीने पण काही विचार करावा, असा हा सर्वांगीण विचार करून ह्या स्लॅब्स केल्या आहेत. एक गोष्ट मात्र नक्की आहे की काही देताना काही काढून पण घेतलं जातं आणि त्या हिशोबानेच काही काही ज्या या गोष्टी 28% 40% केल्या आणि ते अर्थातच ज्याला आपण महसुलाचं गणित म्हणतो ते गणित बसवण्यासाठी जे केले, अर्थात त्याचा आपण आता परत नंतर उल्लेख करू पुढच्या आपल्या प्रश्नात.
सामान्य माणूस, कामगार-केंद्रित.